दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
लोकशाहीचा उत्सव म्हणजेच निवडणुकीचा कालावधी आणि या लोकसभेच्या निवडणुकीचे रणधुमाळी सध्या आपल्याला सर्वत्र दिसून येत आहे. संपूर्ण भारतामध्ये सात टप्प्यामध्ये होणारी निवडणुकीचा ही रणधुमाळी आता चौथ्या टप्प्यामध्ये येऊन ठेपलेली आहे. आता आपण आलो आहोत जळगाव लोकसभा म- मध्ये. या जळगाव लोकसभेच्या मध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीतर्फे दोघात तुल्यबळ उमेदवारांची लढत या ठिकाणी सुरू आहे. एकीकडे तिकीट न मिळाल्याने माजी खासदार उन्मेष पाटील यांनी उद्धव गटामध्ये प्रवेश करून आपले सहकारी मित्र व पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष karan powar यांना तिकीट मिळवून दिलंय. प्रत्येकांच्या या ठिका जळगाव जिल्ह्यामध्ये नुकतीच उद्धव ठाकरे यांची सभा झाली, तर त्यानंतर कालच जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरामध्ये उपमुख्यम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली. दोघांचे आरोप प्रत्या प्रत्यारोपामध्ये नेमकी मतदार काय म्हणतोय, उद्याचा येऊन ठेपलेला सण आखाजी, या आखाजी सणाच्या आदल्या दिवशी आपण आज लोक मतदारांच्या जनमत जाणून घेणार आहोत. चला तर मग काय म्हणते जनता? आता आपल्यासोबत तुम्ही या ठिकाणी जळगाव लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या ठिकाणी तुल्यबळ असे दोन उमेदवार उभे आहेत. एक एक महाविकास आघाडीकडून karan powar आहे, तर महायुतीकडून smita wagh आहे. नेमकं आपल्याला काय वाटतं, कोणाला आपण मतदान करणार?
आम्ही महाविकास आघाडीला करू.
हा, काय म्हणून काय पसंती आहे तुमची नेमकी?
ते त्यांनी काहीतरी केलेलं आहे पहिले.
हम्म
अडीच वर्ष त्यांनी सत्ता भोगलेली.
हम्म
उद्धव उद्धव साहेबांनी सत्ता भोगली.
इकडे बघा दोघे बी जण.
त्यांनी शेतकऱ्यांना बाजारभाव हमी चांगला दिलेला आहे.
इकडे बा इकडे.
बरं का, मोदी सरकारने काहीच केलं नाही. काय केलं दहा वर्ष मोदी सरकार काय केलंय? लोकांना फसवणूक केली. पीक विमा पडतोय, दुष्काळ दुष्काळाचा प- पैसा पडतोय, काहीच पडत नाही. शेतकऱ्यांना मग खतावर बारा बारा टक्के जीएसटी लावली. काय केलं मोदी सरकारने? काहीच केलं नाही. आम्ही मोदी सरकारला मोदी सरकारला आम्ही मतदान करू शकत नाही.
हम्म आपण एक शेतकरी आहात, आपण एक शेतकरी आहात.
बस. बाबा बी घ्या ना.
या शेतकरी म्हणून मागील दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मोदी सरकारच्या कालावधीमध्ये एक उज्ज्वला गॅसची योजना दिली, आयुष्यमान कार्ड दिलं, रस्ते केले, यावर तुम्ही काय म्हणाल?
काहीच केलं नाही मोदी सरकारने. अहो ते गॅस ते फसवणूक केली त्यांनी. ते गॅस सुद्धा भरून भेटत नाही लोकांना. ते टाक्या सुद्धा काय खाली, ते गरीब लोकांच्या टाक्या सुद्धा खाली आहेत. मोदी सरकारने फसवणूक केली. तो कुठल्या पीक विमाचा पैसा टाकत नाही.
बाबांचा घ्या.
फक्त ना तुम्हाला शेतकरी ग्रुपला लागतो, पीक विमा जमा झाला, अपघात जमा झाला, दुष्काळ पैसा पैसा जमा झाला, काहीच जमा करत नाही.
आपल्यासोबत ज्येष्ठ बाबा आहेत, आपण बाबांशी या या ठिकाणी विचारूया. बाबा, या ठिकाणी जळगाव लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि दोन तुल्यबळ उमेदवार आपल्या उ- ठिकाणी उभे आहात. नुकत्याच उद्धव ठाकरे यांची जळगावला सभा झाली आणि कालच पाचोऱ्यामध्ये अं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली. नेमके आरोप प्रत्यारोपाच्या मध्ये आपण एक मतदार म्हणून काय वाटतं आपल्याला, नेमकं कोणाला आपली पसंती आहे?
नाही बुवा, आता तर आम्ही ज्याला करण पाटलांनाच मतदान करणार.
करण पाटलांना मतदान करणार. मागील दहा वर्षाच्या कालावधी तुम्ही खुश नाही आहेत का?
काय काय खरं नाही बाकी नाही नाही अजिबात. शेतकरी तर निव्वळ खुशच नाही. शेतकऱ्याचं कंबरच मोडलं. मजूर भेटत नाही, पैसे देऊन मजूर येत नाही कामाला. काय
नेमका तुम्ही जो माल पिकवतात शेतीमधून त्याला त्याला हमी भाव नाही का?
त्याला भाव नाही, आम्ही भावच नाही. अजून कापूस पडेल आमच्या घरात शंभर क्विंटल.
या ठिकाणी काही तरुण मतदार आपल्या सोबत आहेत. आपण नेमकं जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांचं कोणाला या ठिकाणी मतदान ते करणार आहात आणि कोणाला ते पसंती आपली देणार आहात. काय सांगणार, कोणाला पसंती देणार आपण जळगाव लोकसभेला?
दादा, जळगाव लोकसभाला आम्ही खासदार करण पवाराला निवडून आणणार.
का म्हणून? तुम्ही दहा वर्षापासून मोदी सरकार होतं, तुम्ही खुश नाही आहेत का?
नाही दादा, काही विकास नाही आला, काहीच विकास नाही.
हा, काहीच विकास. क्या बोलते?
अरे आमके पाड़ा का बिक्री नहीं.
ये साल karan powar ही चुन कर आएंगे.
karan powar चुन
हाँ, तो करण दादा ही चुन कर आएंगे, उनकी वही चल रही है अभी पूरे जलगांव जिले
क्योंकि हर एक हर एक टाइम में जवान जवान खून होना हमारे, सब बूढ़े हो गए. ये जो जुने लोग हैं इनको जाने का काम है. नवे लोग आओ, नवे लोग आएंगे, नवा विकास होगा, नवा देश डेव्हलपमेंट होगा.
जो नोटबंदी केलेली आहे, नोटबंदीनंतर बरेचसे विकास कामं या मोदी सरकारने या भारतामध्ये केलेले आहेत.
हा.
नेमकं आपण का म्हणून त्यांच्यावर नाराज आहे आणि का म्हणून आपण करण पवारांना मतदान करू शकतो?
नोटबंदीचं काय आहे आमच्यापाशी, तर काय होणार ती काहीच नाही आमच्यापाशी. नोटबंदी का हमारे हमारे वजह से बहुत नुकसान होले, बहुत व्यापारी का नुकसान होले, लोगों का व्यापार होले, जिनके पास नहीं थे उनके पैसे नुकसान हो जाए. नोटबंदी नहीं होना होना था, नोटबंदी के वजह से बहुत लोगों का नुकसान होले दादा.
त्यांना विचारूया, काय सांगाल की जळगाव लोकसभेमध्ये तुम्हाला कोणत्या उमेदवाराची तुम्हाला पसंती आहे? स्मिता वाघ. कसं काय वाटतं तुम्हाला मागील दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मोदी सरकार?
काय केलं मोदीने? तुम्ही असे ना मोदी आहे ना, मोदी आहे ना, त्याने काय राम मंदिर बनवलं, बनवलं, आपला पैसा काय बनवले?
कोणत्या कोणत्या योजनाचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे? हम्म. बर. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्या या जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीकडून karan powar आणि महायुतीकडून smita wagh यांची जोरदार लढत सुरू आहे.
करण.
त्यात प्रत्येकांचे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होत आहेत. नेमकं आपल्याला काय वाटतं की या लोकसभेला कोणाचं नेमकं पारडं जड असू शकतं?
आमच्या भागामध्ये हे वाघ आपले smita wagh
smita wagh. का म्हणून?
आमच्या इथे पहिले विकास केलेला आहे bjp.
बर
आमचं गाव दत्तक गाव म्हणून आहे लोक.
बर.
भरपूर काम केले आमच्या इथे पहिले बीजेपीच्या काळात. आमचं गाव म्हणजे.
आपण एका तरुण मतदाराशी या ठिकाणी आपण हितगुज करणार आहोत. काय वाटतं नेमकं या लोकसभेला कोण बाजी मारणार?
कोई भी चुन कर आओ, बाकी विकास करो सब. कोई भी इनका bjp ने पहले विकास नहीं करी, अभी इनको चुन के लाएंगे, ये विकास करते ही नहीं करते, देखते भी.
काका, काय वाटतं तुम्हाला जळगाव लोकसभेला कोणाचं पारडं जड आहे? उद्धव ठाकरे. मशाल. नेमकं काय मशालचं पारडं जड आहे?
बाकीच्यांनी त्यांच्या पाठी चालू, त्याच्यामुळे त्यांचा वाडा जरा
हम्म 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 मागील दहा वर्षापासून भाजपचं जे सरकार होतं, मोदी सरकार, या या मोदी सरकारच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपण खुश आहात का?
नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही.
का नाही?
नो गॅरंटी.
हा हा.
हा, तो म्हणतो गॅरंटी गॅरंटी, पण काही खरं नाही ती गॅरंटी. ते लोकांना त्रास त्रास देणारी गॅरंटी. अपने खाते में इतने आएंगे, अपने खाते में इतने आएंगे, कुछ पैसे आते नहीं. गरीब लोग गरीब ही होते जाए.
आता आपण आलो आहोत पाचोऱ्याच्या बाजार मंडीमध्ये, भाजीपालाच्या मंडीमध्ये आपण या ठिकाणी ग्राहकांशी हितगुज करणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
कैलास जामसिंग लासगाव, तालुका पाचोरा.
कुठून आला आहात? लोकसभेची निवडणूक लागली आहे, माहिती आहे?
हो हो
बर, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी उभे आहात.
बरोबर.
एक भाजपाकडून smita wagh महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून karan powar आहे.
हो हो करण पवारला.
तर नेमकी आपली पसंती कोणाला आहे? करण पवारला. का म्हणून पसंती आहे?
हा, काही नाही, त्या आयत्या वेळेस तिकीट कापलं गेलं ना, त्याच्यामुळे.
काय म्हणून पसंती आहे? हम्म बर, मागील दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मोदी सरकार होतं, या मोदी सरकारच्या कामकाजावर आपण खुश आहात का?
हां, कामकाजावर खुश आहे, पण उमेदवारावर खुश नाही.
हम्म
त्याच्यामुळे करण पवारला मतदान करायचं.
करण पवारला मतदान करा. ओके, धन्यवाद. आपल्यासोबत पाचोऱ्यामधील पिग्मी एजंट आपल्यासोबत आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नेमकी जळगाव लोकसभेची या ठिकाणी निवडणूक लागली आहे आणि दोन तुल्यबळ उमेदवार उभे आहेत. तुम्हाला माहित आहे नेमकं उमेदवार कोण आहेत?
स्मिताबाई ताई वाघ आहे आणि करण पाटील आहे.
काय वाटते, कोणाला आपली पसंती आहे?
अं, करण पाटील निवडून येतील.
करण पाटील निवडून येतील. मागील दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या कालावधीमध्ये तुम्ही खुश नाही आहेत का?
नाही, खुश तर आहेत आम्ही. थोडंफार थोडंफार दुःख बी दिलेले आहे आणि थोडंफार सुख बी दिलेले आहे.
नेमका दुःखाचा भाग कोणता आहे
दुःखाचा भाग म्हणजे सगळं मुंबईमध्ये जो म- साम- अं, काही मजुरी वगैरे होती ती सगळी मग गुजरातमध्ये घेऊन आला तो आणि अं, लोकांना फार नाराज केले, शेतकरी लोकांना नाराज केलं, शेतकरी लोकांचं मन दुखवले त्यांनी, त्याच्यामुळे.
आणि कोणत्या याच्या त्यांच्या योजना आहेत की त्याच्यावर तुम्ही खुश आहात?
योजना तर चालू असतात, बंद बी असतात त्या, त्याच्यामुळे काही योजनाच्या बाबतीत आपण काही सांगू शकत नाही.
उन्हामध्ये आज पाचोराचा काही बाजार आटोपून या ठिकाणी ग्रामीण मतदार आपला बाजाराच्या पिशव्या घेऊन या सावलीचा विसावा या ठिकाणी घेत आहेत. आपण नेमकं त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, जळगाव लोकसभेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, तुम्हाला नेमकी कोणाला पसंती वाटते?
आम्हाला उद्धव ठाकरे साहेब. मशाल मशाल.
अच्छा, मागील दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या काम कामामध्ये तुम्ही पसंत नाही आहेत का?
नाही, मोदी सरकार काही काम नाही. मोदी हटाव, देश बचाव.
बाबा, काय वाटतं तुम्हाला?
अरे मटेरियल ना दाम कसा घ्या, शेतकऱ्यांना माल भाव नाही. मटेरियल सतराशे अठराशे रुपये जायली, शेतकऱ्यांना माल काहीच भाव नाही. तो काही विचार करत नाही, त्याला काही चालता होता इथे इकी टाकी तो देसले.
बाबा, काय वाटतं, जळगाव लोकसभेमध्ये कोण बाजी मारणार? भाजप मा- बाजी मारणार का उद्धव ठाकरे गट?
सांगा आप्पा साहेब, karan powar येतील. शरद पवार.
आपल्या सोबत एक अ, बाबा या ठिकाणी आहेत. त्यांनी उद्याच्या तयारीसाठी जी आपल्याला पूर्वजांची घागर भरावी लागते, त्यांनी आज घागर घेऊन आपली उद्याची तयारी पूर्ण केली आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की या लोकसभेमध्ये नेमकं त्यांना कोणाचं पारडं जड या ठिकाणी वाटतंय, को- कोण उमेदवार त्यांच्या पसंतीचा आहे? हा, कोण उमेदवार पसंत आहे तुम्हाला या लोकसभेमध्ये, karan powar का smita wagh? पवार.